नमस्कार, ठाणे डेली न्यूजमध्ये रंजना पाटील आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील दररोजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त अजित शेख द्वारा पंधरा ऑगस्ट अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्सवात साजरा. चला तर पाहूया ठाणे डेली न्यूज, हमेशा एक पाऊल पुढे.
विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंगा. तव शुभ ना तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय जय हे जय हे जय हे.
मानाच्या सुलतानीला जबाब देती जिव्हा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी. आणि निघाला देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्तदारी महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
मिश्र.
एक minute sir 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 wait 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 हो मागे ना.
सर्व मीडियाचे प्रतिनिधी या सर्वांच्या आजच्या या स्वातंत्र्य सोहळ्यात मनपूर्वक स्वागत करते आणि आजच्या स्वातंत्र्य दिना रोशनी होगी चरागों को जलाए रखना, लहू दे.
एक मिनिट सर.